शहरातील कमलाबाई शाळेजवळ पादचारी पुलाचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील साक्री रोडवरील शैक्षणिक चौकात शाळा भरण्याची व सुटण्याच्या वेळेस होणाऱ्या गर्दीच्या वेळी विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना होणाऱ्या अडचणी दूर करून त्यांच्या सुरक्षतेसाठी आमदाराच्या स्थानिक विकास निधीतून ऐंशी लाख रुपये खर्च करून पादचारी पुलाची उभारणी करण्यात आली आहे. या पुलाचा शुभारंभ आज गुरुवारी रोजी कमलाबाई शाळेजवळ आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार फारुक शहा यांच्या सोबत अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिजामाता विद्यालय, कमलाबाई गर्ल्स स्कूल आणि बाफना शाळेच्या विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना मोठी कसरत करावी लागत होती. तसेच या परिसरात प्रमुख प्रशासकीय कार्यालय असल्याने सातत्याने वाहतूक कोंडी होत होती. यावर उपाययोजना करण्यासाठी कमलाबाई गर्ल्स स्कूल ते बाफना शाळेपर्यंत पादचारी पूल करण्यात आला आहे. आमदार स्थानिक विकास निधीतून सुमारे ऐंशी लक्ष खर्चातून पदचारी पुलाची उभारणी करण्यात आली आहे. आमदार फारुख शाह यांचे हस्ते पदचारी पुलाचे लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, कमलाबाई गर्ल्स स्कूलच्या मुख्याध्यापिका मनीषा जोशी, बाफना शाळेच्या मुख्याध्यापिका आशा भामरे, बाफना संस्थेच्या सदस्या साधना मानेकर, डॉक्टर दीपश्री नाईक, सुलोचना अग्रवाल, रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, नगरसेवक गणी डॉलर, नगरसेवक आमिर पठाण यांच्यासह पालक, शिक्षक यांची प्रमुख उपस्थिती होती. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
कमलाबाई कन्या शाळा व बाफना शाळा येथे एक पादचारी पुलाच्या लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे आणि ह्या कामासाठी येथील अनेक विद्यार्थ्यांचे जे पाल पालक आहेत, त्यांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की हा रोड ओलांडताना जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहे त्यांना आपला जीव धोक्यात टाकावा लागतो आहे आणि आपण ह्यासाठी एक पदचारी पूल तयार करून द्यावा आणि त्यासाठी मी माझ्या स्थानिक विकास निधीतून शहाऐंशी लक्ष रुपये मंजूर करून दिलेले आहे आणि त्या कामाच्या लोकार्पण आज माझ्या हस्ते करण्यात आलेले आहे. या प्रसंगी माझ्या समवेत माझे नगरसेवक सईद बेग, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक गनी डालर, इक्बालभाई शाह, आमच्या महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, सिद्धार्थ अण्णा जगदेव, अफसरभाई, फैसल अन्सारी आणि माझे असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.